सोशल मीडिया स्टार, कोकणातील लोकप्रिय इन्फ्लुएन्सर आणि कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच Ankita Prabhu walawalkar हिला बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनचा पहिला कॅप्टन्सीचा मान मिळाला. तसेच अंकिताने बिग बॉस मराठीच्या घरात येण्यापूर्वी सोशल मीडियावर खास अशी पोस्ट शेअर केली होती. अंकिताने लिहिलंय की, प्रिय कोकण हार्टेड बॉय, रात्री 2 वाजता यशस्वी भव हे गिफ्ट घेऊन येणं रोमॅन्टिक समजू की काळजी? कारण बिग बॉसमध्ये जाण्यासाठी 2 दिवस बाकी उरलेत फक्त. खरं तर आयुष्यात कुणी येणं हे तुमच्या कपाळावरची नशिबाची रेषाच सांगते, पण तुमच्या आयुष्यात कोणी थांबायचं हे तुमचं हृदयच ठरवतं. तू माझ्या आयुष्यात आलास आणि मला आयुष्याकडे कसं बघायचं हे शिकवलंस. तुझे शब्द माझी ताकद आहेत. तू हिमतीने माझ्यासोबत उभा आहेस हे बघून आई पण निश्चितच आहे. तुझे सगळे वाक्य लक्षात ठेवून या नवीन प्रवासाला सुरुवात करते. ती पुढे लिहिते की, जेव्हा लग्न करू असं आपण ठरवलं आणि बिग बॉसची ऑफर आली तेव्हा माझ्यासाठी इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती होती. त्यात मी ठरवलं की तुला जे योग्य वाटेल ते करेन. पण तू म्हणालास माझा विचार नको करूस, मी आजही आहे आणि उद्याही असेन, पण तू मेंटली नीट राहणार असशील तरच जा. लवकर ये पण जिंकून ये. आलीस की लग्न करू. फक्त जशी आहेस तशीच वाग. जिंकण्यासाठी फक्त वागू नकोस, हरलीस तरी चालेल. ते सगळं लक्षात ठेवून मी जाते. लवकरच येईन पण छान राहून येईन. तू तयारीला लाग. तुझ्यासोबत 195 देश फिरायचे आहेत. फुलांची खूप आठवण येईल. तिने या पोस्टमध्ये लिहिलं आहे की, ता क डायसनचा बॉक्स फाडून यशस्वी भव लिहिण्याची शिक्षा आल्यावर दिली जाईल. तुझीच गुणी पोरगी. अंकिताने हार्ट इमोजीही या पोस्टच्या शेवटी दिला आहे. फुगे आणि केकसह यशस्वी भव हा संदेश या मिस्ट्री मॅनने अंकिताला दिला आहे. अंकिताने फोटोही शेअर केले आहे. एका फोटोत तिने मिस्ट्री मॅनचा हात हातात घेतला आहे. या दरम्यान काही महिन्यांपूर्वी अंकिता आणि हास्यजत्रा फेम ओमकार भोजनेसोबत अंकिताचं नाव जोडलं गेलं होतं. ओमकारने एका मुलाखतीमध्ये अंकिताचा उल्लेख केल्यानंतर ही चर्चा चांगलीच रंगली होती. ओमकारला असं विचारण्यात आलं होतं की तुला कोणी आवडतं का किंवा तुझी कोणी क्रश आहे का? तेव्हा तो म्हणाला की क्रश असं काही नाही, पण मला कोकण हार्टेड गर्ल आवडते. तिचा स्वभाव खूप आवडतो. ती ज्या प्रकारे काही सामाजिक मुद्दे उचलून धरते आणि त्या प्रकरणावर बोलते त्यामुळे तिला फॉलो करायला मला आवडतं. यानंतर ते एकत्र झळकले सुद्धा होते.
कोकण हार्टेड गर्लला बिग बॉसमध्ये प्रवेश करण्याच्या 2 दिवस आधी हे सरप्राईज मिळालं होतं. या पोस्टमध्ये तिने होणाऱ्या नवऱ्याबद्दल लिहिलं आहे, मात्र तिने कोण आहे हे गुलदस्त्यामध्ये ठेवलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अंकिता वालावलकरचा कोकण हार्टेड बॉय कोण असेल हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.